नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. तर सर मला सांगा, आपली काय समस्या आणि काय तक्रार आहे नेमकी?
संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे धनादेश कॅनरा बँकेत तशी संजय गांधी निराधार विभागाने जमा केला व तो धनादेश जवळजवळ वीस पंचवीस दिवस झाले धनादेश खात्यात वटल्यामुळे नागरिक तहसीलमध्ये जातात आणि परत सांगतात की बँकेत तुमचे पैसे जमा झाले. बँकेत जातात, बँकेतून परत तहसीलमध्ये जातात, त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. त्याचा शोध घेतला असता कॅनरा बँकेत चेक जमा झाले. कॅनरा बँकेच्या मॅनेजरच्या आणि कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे त्या खात्यात पैसे जमा होऊ शकले नाही. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, नाही नाही एकनाथ बरोबर थांब बोललो बाबा, तुम्हाला तुम्हाला बोललो मी, मला तुम्हाला एकनाथ शिंदे थांबा.
मुख्यमंत्री.
संजय गांधी निराधार योजनेसाठी संदर्भात माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब व पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले.
हातले कालो.
या निवेदनात की संजय गांधी निराधार योजनेमध्ये आणि श्रावणबाळ योजनेचे नि धनादेश हा बँकेत जा कॅनरा बँकेत जमा झाला आणि बँकेने तो इतर बँकेत वर्ग करायला पाहिजे, तो वर्ग झाला नाही, त्यांच्या खात्यात मिळाला नाही, खात्यात लोकांना पैसे मिळाले नाही. तहसीलमध्ये गेल्यानंतर सांगतात तुमच्या बँकेत पैसे जमा झाले. ते ते खातेदार जे निराधार व्यक्ती आहे आणि श्रावणबाळचे गोरगरीब आहे ते बँकेत जातात, बँकेत म्हणतात आमचे जमा झाले, पुन्हा तहसीलमध्ये येतात, पुन्हा जमा झाले, विचारतात की टाकले तुमचे पैसे, जा बँकेत. त्या बँकेत गेलं तर कळतं की पैसे जमा झाले, पण हा सावळा गोंधळ कॅनरा बँकेमुळे झालेला आहे आणि कॅनरा बँकेची मॅनेजरची तात्काळ निलंबित करावं किंवा हकालपट्टी करावी अशी विनंती करण्यात यासाठी लीड बँक ऑफिसरला सुद्धा निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात त्वरित कारवाई करावी, नसता आम्ही पंचवीस आठ दोन हजार चोवीसपासून उपोषण बसणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि हे उपोषण चालू केल्यानंतर ही जीवाचं काय झाल्यास जबाब जबाबदार प्रशासन राहील आणि मानवतेच्या आणि जनकल्याणासाठी महासेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही विनंती करण्यात आली आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव बाबासाहेब शिवाजी वानखेडे, महासेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. आम्ही कॅनरा बँकेच्या मॅनेजरची संबंधित चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि यांच्या प्रॉपर्टीसुद्धा चौकशी करावं. हा गोरगरिबाला त्रास देत आहे आणि जाणून बुजून जालना शहरात हा अधिकारी आल्यापासून कॅनरा बँकेची जवळजवळ दिवाळीमध्ये त्रास झाला, आताही त्रास आहे आणि नेहमी नेहमी वारंवार त्रास होत. तात्काळ या मॅनेजरची बदली करावी किंवा निलंबित करावं आणि त्या याच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी अशी विनंती करण्यात येत आहे.
तर सर मला सांगा, आपली संजय गांधी निराधार विषयी काय तक्रार आहे?
माझं नाव गणेश दत्तात्रय जाधव. माझी तक्रार अशी आहे की संजय गांधी निराधाराचे जे लोकांचे निराधारचे जे पेमेंट येतं बँकेत ते त्यांना मिळत नाही आणि मिळालं ते मिळतच नाही. बँकेत जाते तर बँकमध्ये आले नाही, ते तहसीलला जाते, तहसीलहून ते कलेक्टर ऑफिसला जाते. त्यांची नुसती ह्या हेळसांड व्हायला लागली आणि बँक मॅनेजर हेतू पुरस्कार त्यांना बेजार करतो, असं माझं म्हणणं आहे. आणि त्या बँक मॅनेजरची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. नसता पंचवीस आठ दोन हजार चोवीसला आम्ही त्याच्या विरोधात उपोषणाला बसणार.
तर सर मला सांगा, आपलं काय नाव आहे आणि आपली काय नेमकी तक्रार आहे?
माझं नाव सुरेश पुंजाराम रत्नपारखे. माझी तक्रार अशी आहे की युनियन बँक आहे, त्या बँकेमध्ये जे पैसे आले ते पैसे वेळेवर लोकांना मिळत नाही आणि ते union union बँकेमध्ये जे पैसे कॅनरा बँकेमध्ये जे पैसे आले आहेत ते तहसील ऑफिसमध्ये जा जा म्हणते, तहसील ऑफिसमध्ये गेल्यावर मग बँकेत जा, बँकेतून जा म्हणतात, कलेक्टर ऑफिसला जा, पण तरी त्या लोकांना हेळणूक हेळणूक होत आहे आणि त्या हेळणुकीमुळे लोकांना त्रास होत आहे आणि त्यामुळे त्या बँकेच्या नावाची मॅनेजरच्या चौकशी व्हावा आणि त्याची चौकशी होऊन त्याची पूर्ण संपत्तीची चौकशी करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावी, ही माझी इच्छा आहे.
Union bank Canara bank Canara नाही नाही कॅनरा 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 कॅनरा
तर सर मला सांगा, आपण कुठे कुठे निवेदन दिलेलं आहे?
तहसीलदाराशी बोलणं झालं का?
माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री, माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री गृह शाखा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गृह विभाग, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब जालना, माननीय माननीय अर्थमंत्री यांना सर्व मान्यवरांना निवेदन पाठवले की मायबाप सरकारने या गोरगरिबाला न्याय द्यावा आणि जनकल्याणासाठी आम्ही न झाल्यास या महिलांना आणि गोरगरिबांना त्रास होत असल्या कॅनरा बँकेच्या मॅनेजरच्या विरोधात पंचवीस आठपासून आम्ही उपोषण करणार आहे आणि निस्वार्थपणे आमच्या काही झाल्यास त्याला जबाबदार हा बँकेचे मॅनेजर आणि प्रशासन राहील.
अर्थमंत्री.
या त्वरित त्या मॅनेजरची हकालपट्टी करावी किंवा निलंबित करावे आणि गोरगरिबाचे पैसे तात्काळ टाकावे अशी विनंती करण्यात येत आहे.
तुमचं काही बोलणं झालं का तहसीलदारसोबत? ते तुमचं काही बोलणं झालं?
तहसीलदार तहसीलदार मॅडमशी मी आपल्या माननीय जिल्हाधिकारी निवासी वायल साहेब यांच्या संबंधी बोलणं झालं आणि यांच्या कानावर पण गोष्ट घातली आणि त्यांना निवेदन पण दिलं की माननीय वायल साहेबांनी तात्काळ तहसीलदार यांना आणि कॅनरा बँकेला आदेश देण्याचं काम चालू केलं आहे आणि या ठिकाणी गृह विभागातसुद्धा यांना पत्रव्यवहार करणार आहेत कलेक्टर ऑफिसमधून आणि या संबंधी मॅनेजर तात्काळ प्रशासनाने कारवाई केल्याशिवाय मॅनेजर नीट होणार नाही. आज दिवाळीपासून चालू आहे असंच काम चालू आहे, याचं गोळगोळ गोळगोळ आणि सणाच्या दिवशी सुद्धा लोकांना पैसे मिळाले नव्हते. काही चेक दाबून ठेवतो आणि काही लोकांचे चेक मिळत नाही. लोक वाटतं की पैसे टाकले म्हणतात पण पैसे मिळत नाही. हा घोळ हा कॅनरा बँकेच्या मॅनेजरमुळेच गोरगरिबांना त्रास आहे.
तर बाबासाहेब वानखेडे यांची अशी मागणी आहे की कॅनरा बँकेच्या मॅनेजरची तात्काळ चौकशी करावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावे. गोरगरिबाचे हाल होत असून गोरगरीब हा समस्येने हे झालेला आहे आणि त्यांना कमीत कमी निराधार म्हणून जे काही पैसे भेटत असतील, तीन हजार असतील, पंधराशे रुपये महिना असतील, जे काही असतील ते त्यांना भेटावे यासाठी भरपूर प्रयत्न होत आहे. पण भरपूर लोकांची अशी तक्रार येत आहे की तहसील नि-, निराधार कार्यालयातून पैसे बँकेकडे जात आहे आणि कॅनरा बँकेत असा घोळ झालेला आहे की कॅनरा बँक जे आहे फसवणूक करीत आहे, कमीत कमी येणाऱ्या सर्वांची फसवणूक करत आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी कॅनरा बँकेची चौकशी करावी, कॅनरा बँकेचे मॅनेजर, कॅनरा बँकेचे जेवढे कर्मचारी असतील त्यांची कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावे, नसता त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि उपोषण करण्याचा इशारा बाबासाहेब वानखेडे यांनी दिलेला आहे. औरंगाबाद न्यूज देवचंद सावरेसह युवराज कुरील, जालना.